अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगलीसह जिल्ह्यातील शेकडो कलाकार वर्षानुवर्षे कलेची जोपासना करतायत. मात्र राज्य शासन कलाकारांना तुटपुंजे मानधन देत आहे. सदरचं मानधन हे गेल्या काही महिन्यापासून थकलंय. त्याचबरोबर जिल्ह्याच्या मानधन कमिटीवर पालकमंत्री सुरेश खाडे यांनी बोगस कलाकार नेमल्याच्या निषेधार्थ कलाकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. जिल्ह्यात अनेक कलाकार तुटपुंज्या मानधनावर कलेची जोपासना करतायत, मात्र त्यांची शासन दरबारी दखल घेतली जात नाही. राज्य शासनाकडून कलाकारांना देण्यात येणारं मानधन गेल्या काही महिन्यांपासून रखडलंय. सदरचं मानधन हे त्वरित देण्यात यावं. होलार समाजाच्या जातीच्या दाखल्यांची 1950 पूर्वीचा पुरावा अनेकांकडे नसल्यानं दाखले काढण्यास मोठ्या अडचणी येत आहेत. यावर शासनाने तोडगा काढावा, यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं.
काल दिनांक 27/12/2023 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कलाकारांवरती झालेला अन्याय व कलाकारांच्या बाबतीत केलेला अन्याय, माननीय सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जी कमिटी निवडली, जी समिती निवडली, ती पूर्णपणे बोगस पद्धतीने निवडून फक्त सांगली, मिरज या भागातलेच त्याच्यामध्ये निवडून कलाकारांवरती केलेल्या अन्यायाविरोधात आज कालपासून आज पण धरणे आंदोलन बसलेलं आहे. तसेच SC समाजातील जे जातीसाहेब येतात त्यातील 1950 पुरावाचा हा रद्द व्हावा, कारण त्याच्यामुळे आताच्या ज्या लहान मुलांसाठी जात दाखला काढण्यासाठी किंवा जे वडिलांचा जात दाखला निघाला नाही तर मुलाचा जात दाखला कसा निघणार, त्यासाठी तो 1950चा पुरावा रद्द व्हावा ह्याच्याही मागण्यासाठी आम्ही आज इथं बसलेलो आहे. जोपर्यंत मान्य जिल्हाधिकारी किंवा या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री याचं उत्तर देत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि त्यांना एवढं सांगायचं आहे, होलार समाज हा जन्मताच कलाकार आहे. कुणाचा गावदेव कसा काढायचा आणि कुणाची वरात कशी काढायची हे आमच्या रक्तातच आहे. त्यामुळे त्यांनी हा लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा तुमचे कपडेही राहणार नाहीत, हे त्यांनी लक्षात घ्यावे, एवढंच मी सांगतो आणि मी थांबतो.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.